रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 12 ऑगस्ट 2024चे लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाविष्णू ट्रेडर्स यांच्या आडतीवर लाईव्हमध्ये कांद्याला काय बाजारभाव निघाले ते आपण पाहणार आहोत. तसेच घोडेगाव येथील भराटे मामा यांच्या आडतीवर कांद्याला काय बाजारभाव निघाले तेही आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण सोलापूर येथील भावही पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवातीला पाहूयात नगर तसेच घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार निघाले.
27, 28 रुपये, 29, 3000 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये डबल एम. आणि दोन वेगळा आहे का? हे 28, 3000, 3031, 31.5, 32 रुपये, 32.5 रुपये, 32.5 रुपये डबल एम. हे 26, 27, 28, 29, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3025 रुपये, 3050, 3100 रुपये आर आहे. हे 3031, 31.5, 32, 32.5, 32.5 डबल एम. 1011, 12, 13, 1400 रुपये बी. हे 1011, 12, 13, 14, 1500 रुपये बी. हे 25, 26, 28, 3031, 31.5, 3200 रुपये एम. हे 32, 32.5, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3350 रुपये वी. 14.5, 15, 15.5. हे 16, 17, 18, 18.5, 18.5, 19, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये बी. हे 18, 19, 2000, 21, 22, 23, 23.5, 2400 रुपये, 2400 रुपये एपी. हे 12, 13, 13.5, 1400 रुपये बी. हे 16, 17, 18, 18.5, 18.5 बी. हे 28, 29, 3000, 31, 31.5, 32. हे 32, 32.5, 3300 रुपये, 3300 रुपये, 3350, 3400 रुपये, 3400 रुपये एच. हे 26, 27, हे 28, 28.5, 28.5, 29, 3000 रुपये आर आहे.
रुपये, 3005 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 3050, 3055, 31 रुपये, 3100, 3100, 3100 रुपये, डबल 31, 31.5, 31.5, 31, 31 50, 75, 32 रुपये, 32 रुपये, आर आर शुगर, 27 रुपये, 27.5, 7.75, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, आणखी रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3400 रुपये, 3400, ठीक आहे. 34, 34.25, 34.5, 35, 35, 3500, 3500 रुपये, 3500, 35 रुपये, आरशुगर.
सोलापूर येथे 175 गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे 1-2 लॉट 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3600 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.